नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. अन्वी झोपलेली आहे, साडेतीन वाजलेले आहेत दुपारचे. तर मी आत्ता व्हिडिओ का बनवते हा प्रश्न नक्की पडला असेल. मला ना एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे, माझे जे ब्लॉग बघतात ना त्याच्यामध्ये बघितलं असेल मी काही दिवसांपूर्वी शिर्डीला गेलेली. तर शिर्डीला मी गेली ना तर तिथे मी द्वारकामाईतही जाते, तिथेही मी दर्शन घेते. तर द्वारकामाईत एंट्री केल्या केल्या ना एक समोर ना वाघाची मूर्ती आहे. तर ती वाघाची मूर्ती का आहे तर हे मला जाणून घ्यायचं होतं. मलाही हा प्रश्न पडलेला की मूर्ती का आहे ती. तर मग त्याची जा मी ते जाणूनही घेतलं, ते का आहे हेही मला कळलं. तर ते का आहे, जे माझे साई भक्त आहेत, जे माझ्या यूट्यूबमध्ये कनेक्ट आहेत, मला डेफिनेटली माहिती आहे बरेच जण साई भक्त आहेत त्याच्यामध्ये, जे बहुतेक सबस्क्रायबर तर नक्की आहेत, कारण ते मला कमेंट्समध्ये मेसेजही करतात ओम साईराम, तर त्यांनाही मी रिप्लाय देते. तर ही गोष्ट काहींना माहिती असेल, काहींना माहिती नसेल, तर मी तुम्हाला ही गोष्ट आज सांगणार आहे. तर आता काही दिवसांपूर्वी मी शिर्डीला गेलेली, तेव्हा मी तिथे ही गोष्ट जाणून घेतलेली आहे. तर साईबाबा ना समाधी घेण्यापूर्वी सात दिवस आधी ना शिर्डी गावामध्ये खूप विचित्र घटना घडत होत्या. अशा घटना जे गावकरीही खूप हैराण झालेले होते. त्यावेळी ना Sai baba द्वारकामाईतच बसले होते. त्यावेळेस काही गावकरीही दवा द्वारकामाईमध्ये होते. आणि जेव्हा द्वारकामाईच्या बाहेर एक बैलगाडी येऊन थांबली, तर त्या बैलगाडीच्या मागे ना एक वाघाला खूप अशा साखळ्यांनी ना बांधलेलं होतं, जंजीर ज्या साखळ्यांनी त्याला बांधलेलं होतं. आणि त्यांच्या स त्याच्यासोबतच त्यां त्यांचे जे जे वाघाला हँडल करणारे होते किंवा ज्यांचा वाघ होता ते त्यांना म्हणतात दरवेशी, ते दरवेशी म्हणतात, तर ते होते. तर त्यांनी काय केलं, आधी ते स्वतः बैलगाडीतून उतरले आणि द्वारकामाई बाबांना भेटण्यासाठी गेले. तेव्हा ते बाबांना समोर जाऊन पाया पडले आणि बाबांना सांगितलं की आम्ही एक वाघ आणलेला आहे, तो खूप आजारी आहे, आम्ही त्याच्यावर खूप उपचार केलेले आहेत, औषध उपचार झाले, परिणाम होत नाही आहे औषधांचा, तर एकदा तुम्ही त्या वाघाला बघा आणि त्याच्यावर औषध पाणी करा. तेव्हा बाबांनी सगळं त्यांचं ऐकून घेतल्यानंतर बाबांनी त्यांना आदेश दिला की तुम्ही वाघाला द्वारकामाईत घेऊन या. जेव्हा ते दरवेशी बा वाघाला घेऊन द्वारकामाईत आले ना, तो वाघ आजारी होता, त्याला असह्य वेदना होत होत्या ना, म्हणून तो ओरडतही होता. त्याच्या त्या ह्याला बघून ना तिथले गावकरी प्रचंड घाबरलेले होते, कारण तो आजारीच होता. जेव्हा त्या वाघाला दरवेशीने बाबांच्या समोर नेली ना, तेव्हा द्वारकामाईचे पायऱ्या चढायला जेव्हा तो वाघ लागला, जिने चढायला, तेव्हा वाघाची नजर बाबांच्या नजरेला भेटली आणि तेवढ्यात तो वाघ प्रेमाने एकदम मोहून बाबांना पाहू लागला आणि काही वेळातच त्यांनी त्याची शेपूट तीन वेळा जमिनीवर जोरात आपटली आणि त्या वाघाने तिथेच जीव सोडला. शास्त्रामध्ये असं म्हणतात की एखादी व्यक्ती किंवा पशु जीव एखाद्या मोठ्या संतांपुढे त्यांचा जीव हे झालं, प्राण गेला, तर त्याला सहज पटकन मुक्ती मिळते. पण नंतर ज्या लोकांनी वाघाला तिथे आणलेलं बरं करण्यासाठी, त्या लोकांना ना खूप वाईट वाटलं की आपण या वाघाला इथे बरं करण्यासाठी आणलेलं आणि इथेच त्याची प्राणज्योत मालवली. त्याच्यामुळे त्यांना खूप वाईट वाटत होतं. तर त्यांनी साईबाबांना सांगितलं की विचारलं की बाबा, आम्ही तर इथे ह्या वाघाला बरं करण्यासाठी आणलेलं आणि तोच आम्हाला इथे सोडून गेला. तर बाबांनी त्यांच्या हातात पाचशे सात रुपये दिले आणि त्यांना सांत्वन करून सांगितलं की ये जीव अभी मुक्त हुआ है, तुम्हारे कष्ट से भी और इस धरती के कष्ट से भी. हे ऐकल्यावर ते दरवेशी तिथून निघून गेले आणि त्यानंतर बाबांनी त्या वाघाची समाधी तिथे बांधलेली आहे. त्या वाघाची समाधी शिर्डी संस्थेच्या इथेच गणपतीचं मंदिर आहे, शिव शंकराचंही मंदिर आहे, शनीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच इथे वाघाची समाधी आहे आणि मूर्ती पण आहे. तर जे कोणी शिर्डीला जाल.
जर तुम्ही कधी शिर्डीला गेलात आणि द्वारकामाईत गेलात ना, तर तिथे समोरच वाघाची मूर्ती पाहून तुम्हाला ही गोष्ट नक्की कळेल, ह्या मागची गोष्ट काय आहे ती. तर मी साई भक्त आहे, खूप आहे वेडी. त्यांनी खूप काही केलेलं आहे माझ्यासाठी, खूप काही दिलेलं आहे मला. असे मी अनुभव तुम्हाला नक्की शेअर करेल. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्याकडे ना काही फोटोज आहेत, फुटेज आहेत जे त्या काळातले आहेत. मी मला ते ह्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये ना मध्ये मध्ये टाकेल, मग तुम्हाला दिसतील. ओम साईराम.